तर मुलगी म्हणायला लागली, स्पोर्ट्स आहेत शाळेत, तेव्हा चपाती भाजीचा डबा पण दे आणि काहीतरी चटरपटर पण खायला दे. आता आमच्या आईला जर असं म्हटलं असतं की नाही अगं शाळेत खेळ आहेत, काहीतरी चटरपटर खायला बनवून दे की, तर आई म्हणाली असती गपगुमान जे दिलंय ते गिळ आणि निघ पहिली शाळेत, बरोबर की नाही? तर इथं अर्धी वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी मैदा घेतला, त्याच्यात मीठ, ओवा, चमचाभर तेल घातलं, चांगलं मिक्स करून की नाही पिठाचा मुटका झाल्यावर बघा की नाही पाणी घालून पीठ भिजवून घेतलं. सारणासाठी तेलात मोहरी, हिंग, कुटलेलं धन जिरं चमचाभर, मिरची, आलं लसणाचं वाटण चमचाभर घालून मिक्स केलं. नंतर हळद, लाल तिखट घालून पुन्हा मिक्स केलंय. नंतर वापवलेला हिरवा वाटाणा, बटाटा कुस्करून घातला, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर घालून बघा सगळं उलतबालतं करून घ्यायचं. आता पिठाचा एक गोळा घेऊन की नाही नेहमीसारखी पोळी लाटून घेतले आणि व्हिडिओत जसं दाखवलंय की नाही तसं इकडनं तिकडनं तिकडनं इकडनं कट मारून सारण भरून बघा समोसे बनवून घेतलेत. आता मला बुवा समोसेचा आकारच काही जमत नाही असं काही म्हणायचं नाही बरं, अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवलंय की नाही तसे मिनी समोसे बनवायचे आणि मग ते तळून घ्यायचे.